सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी आपला निर्भीड बाणा जपत महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेले न्यूज विश्वातील आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे CBS news Marathi. CBS news मराठीने दमदार वाटचाल करीत 6 वर्ष पूर्ण करून सातव्या वर्षात पदार्पण केलाय. याच पार्श्वभूमीवर भव्य वर्धापन दिन महासंमेलन व राज्यस्तरीय आदर्श सेवा रत्न पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. सुप्रसिद्ध सेलिब्रिटी व विचारवंतांच्या समवेतात हा दिमाखदार सोहळा पार पडलाय. त्यासाठी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हे देखील उपस्थित होते. त्यांनी CBS news मराठीला शुभेच्छा दिल्या आहेत. पाहुयात.
आज राज्य पातळीवर काम करत आहे, भविष्य काळामध्ये देश पातळीवर सुद्धा या चॅनलची दखल घ्यावी सगळ्या मीडियानं, अशा पद्धतीचं काम आपण करावं. आपल्या सगळ्या अडचणी असतील, आपल्या चॅनलच्या काही अडचणी असतील, त्या निश्चितपणानं आपला एक ज्येष्ठ सहकारी म्हणून, आपल्या कुटुंबातला एक प्रमुख म्हणून मी निश्चितपणानं आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे, होतो आणि भविष्य काळामध्ये राहील, अशा प्रकारचा शब्द या निमित्तानं मी देतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मला बोलवलं, या ठिकाणी सन्मान दिला, माझ्या हातून काही पुरस्कार द्यायचा. खरं तर मला यायला उशीर झाला काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळं, तरी सुद्धा हा माझा घरचा कार्यक्रम असल्यामुळे उशीर जरा होऊन सुद्धा या ठिकाणी मी माझं कर्तव्य म्हणून उपस्थित राहिलो. भविष्य काळात असंच सहकार्य आपल्याला राहील. पुन्हा एकदा
धन्यवाद आबा, तुमच्या या शुभेच्छा आम्हाला भविष्यात नक्कीच प्रेरित असतील. या पुरस्कार सोहळ्याचे विजेते आहेत दीपाली कोळसे पाटील सांगोला, पुरस्कार नारीरत्न, जयश्री सावंत अकोला, पुरस्कार नारीरत्न, अभिमन्यू दादा शिंदे डिस्कळ तालुका सांगोला, पुरस्कार आदर्श सेवारत्न, अमोल माणिक पाटील सांगोला, पुरस्कार युवा उद्योजक, प्रवीण प्रशांत पाटील बंधू सांगोला, पुरस्कार आदर्श पर्यावरणप्रेमी, समाधान विलास नलवडे घेरडी तालुका सांगोला, पुरस्कार आदर्श सेवारत्न, विलास रामचंद्र कांबळे गायगव्हाण तालुका सांगोला, पुरस्कार आदर्श शिक्षक, विलास सोमाप्पा पाटील घेरडी तालुका सांगोला, पुरस्कार समाजरत्न, सोमनाथ जगन्नाथ शिंदे आटपाडी, पुरस्कार कलारत्न, अजित जयंत देशमुख आटपाडी, पुरस्कार आदर्शरत्न, दीपक लक्ष्मण हत्तेकर आटपाडी, पुरस्कार उद्योगरत्न, बाळासाहेब अशोक केदार खारवटवाडी सांगोला, पुरस्कार उद्योगरत्न, शुभांगी विकास शेंडे सांगोला, पुरस्कार कलारत्न, अण्णासाहेब बापूसाहेब गायकवाड राहणार कडलास, पुरस्कार शिक्षकरत्न, संजय सुभाष काशीद काशीदवाडी सोनंद, पुरस्कार समाजरत्न, आबासो मारुती वाघमोडे शेळकेवाडी शिवणे, पुरस्कार आदर्श क्रीडा शिक्षक, ओम दिलीप माने ढालेवाडी महोद, पुरस्कार समाजरत्न, दीपक बबन सुरवसे खारवटवाडी सांगोला, पुरस्कार कृषीरत्न, दर्याप्पा सोपन चौगुले डिकसळ तालुका सांगोला, पुरस्कार शिक्षकरत्न यासह अनेक मान्यवरांना सन्मानित करण्यात आलंय.